तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं.
तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं.
बोल ना आता.
मी नाही बोलू शकत आणि किती नाही बोलू शकत.
Vishal Kharat YouTube चॅनल वर बोल. Vishal Kharat YouTube channel वर.
तुम्ही असं बोलू नका, बाळ तर शिकले.
बरं सॉरी हा की तू Vishal Kharat बोल. अरे Vishal Kharat बोल ना, का तू पण पप्पाचं नाव नाही घेत?
तो लहान आहे ना, तोत्र तोत्र बोलतोय तो.
बरं तोंडातून बोट काढ की तू.
किटली तोंडातून बोट.
तर आपला आजचा ब्लॉगचा टॉपिक आहे की आपल्या ब्लॉगिंग शर्ट याच्या नंतर बघा, पहिले माझा ब्लॉगचा टॉपिक आहे का गोईज मध्ये जलद बघा. तर आजचा ब्लॉगचा टॉपिक आहे आपल्या चॅनलचं. काबल गेला तू
<laughs> किटली माझ्या मांडर पाहिजे तुला शर्ट दाखवायचे तर.
किट्टू शर्ट दाखवायचा होता. अच्छा अच्छा, शर्ट बघितलं का याचा? खूप भारी शर्ट आहे याचा. हे बघा किती भारी शर्ट आहे. आणि सांगू का आता मी टॉपिक सांगू किट्टू?
हा हा, सांगा सांगा.
हा, तर आजचा ब्लॉगचा टॉपिक आहे आपला की आपल्या चॅनलचं नाव चेंज करायचं आहे. म्हणजे Vishal Kharat हे चेंज होऊन आता मायराचं सुद्धा नाव ऍड होणार आहे त्याच्यामुळे. तर त्याचाच हा ब्लॉग आहे. मायराला काय वाटतं, कोणतं नाव ठेवलं पाहिजे? कारण की ती नाही का पहिला ब्लॉग जो आपला शूट केला होता त्या साडीवरचा तुम्ही बघितलाच असेल, नसेल बघितला तर लवकर जाऊन बघा. त्या ब्लॉगमध्ये ही अशी बोलली होती की मी तुमचं नाव कसं काय घेऊ, त्यामुळे आपल्याला हा या ब्लॉगमध्ये नाव चेंज करायचं आहे. तर मायरा तुला काय वाटतं, कोणतं नाव ठेवलं पाहिजे आपल्या यूट्यूब चॅनलसाठी? आणि असं नाव सुचव की आपल्याला बोलताही पटकन आलं पाहिजे आणि आपल्या दोघांचं नाव हे पण झालं पाहिजे, म्हणजे आपल्या दोघांचं नाव सुद्धा आलं पाहिजे एक शॉर्ट्स याच्यामध्ये.
ठीक है, समझ गया।
तर सांग तू.
मला तर काहीच आयडिया नाही.
अरे असं कसं, मग तू कशाला बोलली नाव माझं घेत नाही, मारू नको.
अहो तुमचं नाव घ्यायला नाही जमत ना.
हा मग कोणतं नाव ठेवायचं सांग तूच.
हा
tick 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 tick.
असं पण जमन ना, Mayra अँड Vishal.
Mayra Mayra, चला मायरा अँड विशाल ना.
ह्या भाषा आमचा किट्टू दादाचा शर्ट बघा किती छान दिसतोय पिल्लू.
तर आता मारिया नाही, मारिया मारिया आणि विशाल युट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे.
अरे बापरे,
मारिया.
मारिया किती माझे नाव सांग, माझे नाव सांग काय कोणा सगळ्यांना सांग.
अरे तू तर दिसतच नाही इकडे काय.
मारिया. मारिया
हा तर सांगा आता लवकर सांग तू कोणतं काय करायचंय आपल्याला, लवकर सांग.
मला असं वाटतंय की
की
मायरा अँड Vishal Kharat असं वाटतंय. तुम्ही सांगा मला एकदा, मला काय आयडिया.
तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मारिया आणि विशाल खरात. मारिया मारियाच येत आहे रे.
मायरा, मायरा आणि Vishal Kharat.
Maria कोण आहे?
मारिया कोण नाही, माझ्या तोंडात येते ते मारिया मारिया.
बघितलं का हे मारिया मारिया कोण?
चिकेरो चिकेरो, मारिया मारिया चिकेरो चिकेरो, ते गाणं सलमान खान.
पिल्लू माझं नाव काय रे? काय माझं नाव?
मम्मीचे नाव काय?
नाव सांग माझं काय?
मम्मी, मम्मी नाव आहे तिचं. ते किट्टूला अजून माहित नाही आमच्या लहान बाळाला.
काय नाव ठेव?
हा, तर तू सुचव. माझं मी सांगू पहिलेच?
हा तुम्ही सांगा.
हा नाही, पहिले तू सांग.
आइए प्लीज प्लीज, पहले आप। नहीं पहले आप। नहीं नहीं, आइए ना, आइए ना, पहले आप प्लीज। मेरे को।
हा सांग लवकर.
मिसेस अँड
हे मी सांगितलं होतं हिला पहिले, हे नको सांगू. मिसेस
काय ठेवा मग, मला तर काहीच कळत नाही.
याला काय झालं काय माहित.
हे खोटं खोटं असतंय, <laughs> खोटं खोटं चाललंय,
इथं तोंड कोण यांच्यावर हस.
खोटं खोटं चाललंय असं. बघितलं काय ठेवायचंय?
हा चल, आता पहिले तर हिने सांगितलेलं मायरा आणि विशाल, मारिया आणि विशाल, मायरा.
हम्म
पण ते पटकन येत नाही का तोंडापुढे. असं शॉर्ट्स मध्ये काहीतरी सांगा जेणेकरून आपल्याला बोलताना पण इझी वाटेल आणि नाव घेताना पण जरा चांगलं वाटलं पाहिजे.
हम्म
तर सांग. आता आपण थोड्या वेळात मम्मी त्यांच्याकडे पण जाणार आहोत, त्यांचं पण काय बोलणं आहे, काय नाव ठेवलं पाहिजे ते पण विचारणार आहोत.
बघू आपण त्यांची आयडिया पण कशी येत.
हा हा, त्याच्या पहिले आपण मायराला विचारू.
मी सांगितलं ना हो, आता बस झालं ना.
काय काय सांगितलं तू?
मॅरा
<laughs> मेरा, हिलाच आत्ताच नाही येते. हा मेरा. आता
मायरा अँड विशाल,
अरे तुला बोल बरं, आता चालू कर ब्लॉग. चल आता आपला ब्लॉग समज ते नाव चेंज झालेलं आहे. किट्टू शांत बस थोडं. आता आपलं समज ते नाव चेंज झालेलं आहे आणि तू आता ब्लॉगिंग स्टार्ट करते. चल बोल.
मायरा अँड विशाल.
गेलं.
तुम्ही सांगा मग, तुम्ही स्टार्ट करा.
हे बघ, मला वाटतं की बघ आपल्या दोघांचं नाव आहे विशाल मायरा, तर आपण मायराचं माय घेऊ फक्त
हम्म हम्म हम्म
आणि विशालचं विश घेऊ फक्त. चांगलं वाटेल का बघा. मला मला माय विश YouTube channel मध्ये आपलं स्वागत आहे.
माय विश
म्हणजे माय विश,
पण आपलं मराठी चॅनल आहे ना.
हा पण माय विश म्हणजे माझी इच्छा
हा
इंग्लिश मध्ये. जा किट्टू दादा तिकडे जा जा. आता किट्टू दादाने लय परेशान केलं आपल्याला.
<laughs> किटली बोलूच देत नाही आपल्याला.
तर हे कसं वाटलं नाव माय विश YouTube channel मध्ये, किंवा विश माय हे पण होऊ शकतं है ना किट्टू?
झाला डायरेक्ट.
हा
काय नाव मश एक पप्पी दे किल्लू दादा. किशी किशी दे ना.
दे किट्टू दादा मम्मी मध्ये येतो, थांब मध्ये येऊ दे.
मध्ये येतो.
मध्ये येऊन देतो आता.
चल. हा दिली बघ, बघितलं?
मग बायलच होता डायरेक्ट.
हा सांग लवकर. माझं तर मी सुचवलं, आता मम्मी त्यांच्याकडे पण जाणार आहोत, त्यांचं पण काय बोलणं आहे काय नाही ते पण आपण बघणार आहोत. तुझं सांग पटकन काय बोलायचंय.
तर मी सांगितलं my and wish, my wish YouTube channel.
हा Wish my YouTube channel, wish my नको, माय विश युट्यूब.
My wish का विश माय,
आता मला ते वाटलं म्हणून मी तुम्हाला सांगितलं, फक्त अजून ठेवायचं.
माझी इच्छा.
हा हे विश म्हणजे इच्छा आणि माझी माय म्हणजे माझी. कसं वाटलं नाव? जरा युनिक पण आहे, चांगलं पण आहे, कोणाचं आहे पण नाही. आणि तुला काय Vishal Mayra ते तर नॉर्मलच आहे, हे नको, मोठं पण होऊन जातं, लॉंग होऊन जातं.
ते तर आहे नॉर्मल.
अजून एक ज्यूस मी.
सांग. Tick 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 tick.
Tick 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 tick.
Kittu दादा तू सांगले काय नाव ठेवायचं बाळा, तू तरी सांग. तुझ्या चॅनलचे नाव काय आहे?
माझ्या चॅनल दक्ष.
दक्ष नाहीये, याचं नाव पण आपण चेंज केलेलं आहे.
किटली तुझं नाव दक्ष नाहीये,
हा थांब, किटूचं नाव चेंज केलेलं आहे, त्याचं फक्त बर्थ सर्टिफिकेट घेऊन यायचं आहे आणि मग तुम्हाला नाव याचं समजेल काय आहे, आपण काय नाव ठेवलंय.
काय नाव ठेवायचंय?
तू मी तुला विचारतोय आता, मी माझं माझं सांगितलं, तू तुझं सांग ना.
मी सांगितलं ना 2-3.
काय सांगितलं? तीन सांग, चल पहिला सांग.
My wish YouTube channel, Mayra and Vishal.
हे मी सांगितलेलं, हे मी सांगितलेलं आहे. हा हे तू सांगितलं मायरा अँड विशाल, हे नॉर्मल आहे, कोणी पण बोलू शकतं.
मग अजून याच्यामध्ये काय डिफरंट?
कॅरी फॅन लगत नाही डायरेक्ट टॉपिक
चला जाऊ दे, हिला काहीच येत नाही, आपण डायरेक्ट जाऊन मम्मी पप्पा त्यांना विचारू. तू पण सांग, तिकडे गेल्यानंतर सांग, तोपर्यंत विचार करून ठेव. तर चला आपण जाऊ.
डायरेक्ट ना.
चल किटू दादा, अशा कर. अरे इथं तर आता पहिले अगोदर चाय पिऊन घेऊ आपण. चायला मायराने आपल्या चहा बनवलेत आणि ब्रेड बटर मस्त बनवलेत. Thank you so much सगळ्यांना ह्या नाश्ता दिल्याबद्दल. थांब अजून तोंड मोठं दिसल. <laughs> हा चला, किचन एवढं घाण करून ठेवले तिने.
अहो ते बाळा चपाती.
दे चला आता.
गाईज,
हा बोल किट्टू.
काय बघते गाई?
हा काय बोलतोय बोल.
हे कोणत्या जाते?
हा
गाई.
हे कोणते?
तू काय बोलत होता ते बोल ना.
डायरेक्ट पिझ्झा.
हा, भिजतात.
सासऱ्यांना चहा, सगळ्यांना चहा.
हा.
किटली किटली चाय सांडल.
ब्रेड बेड खा ना.
मला पिझ्झा पाहिजे.
टमाटा कोणी आणलं होतं? कुठं होतं आणलं?
आता फ्रीज मध्ये टाकलं
तर आता चाय पिता पिताच तू विचार काय विचारायचं.
गायची इथं का पिझ्झा,
चाय पिता पिता विचारू.
हा काय रे किट्टू दादा, तुझ्या पहिले किट्टू दादा
काय विचार?
पिझ्झा बघा.
पिझ्झा
पिझ्झा बघा.
Bread pizza.
<laughs> कोणी बनवला पिझ्झा?
मम्मीने.
पिझ्झा
मला दे ना किट्टू दादा पिझ्झा. हे बघ किट्टू दादा चाय घेणार आहे ना?
तुम्ही चाय नाही घेणार मग?
चाय नंतर घेऊ, पहिले ते इम्पॉर्टंट आहे आपलं, ते विचारून घे काय आहे ते.
पिझ्झा त्यांना पिझ्झा पिझ्झा.
पहिलं
बरं नंतर काय पप्पा राहू दे, ठेव.
ठेव ठेव.
बरं नंतर ठेव
स्टार्ट करू ना.
हा तर चल.
ठेव.
पप्पा ब्रेड घ्या ना.
हा का?
काय
बोल ना.
काय झालं बोल.
अहो ते चॅनलचं नाही का, आमचं चॅनल आहे ना, त्याच्यावर विशाल खरात नाव आहे ना, तर आम्हाला नाव चेंज करायचंय.
हा हा का बरं?
<laughs>
<laughs>
किती नाव चेंज करायचंय ना?
नाही.
तिचं नाव ऍड करायचंय त्याच्यावर.
हा, माझं नाव ऍड करायचं.
अय्या नको ना.
ताईचं नाही कसं आहे प्रीतम, ताईचं कसं आहे प्रिया.
मग काय मायरा की विशाल करायचंय का?
हा तर काय, हा
आता आपल्याला तुम्ही सांगा ना तुझ्याजवळ काय आयडिया आहे.
Vishal chi Mayra. पण खरात राहू द्यायचा आता, पहिल्यापासून त्याला खरातनच ओळख.
हा ना, खरंच राहणारच आहे असं.
अरे खरात आहे पण अरे देवा,
<laughs>
Vishal Mayra.
Vishal Mayra.
तुमच्याजवळ काय आयडिया?
अजून अजून दुसरं नाव सांग, हे चांगलं नाहीये.
मायराचे विशाल.
मायराचा विशाल, मायराचा विशाल, हे
Vishal chi Mayra.
विशालची Mayra.
Vishal chi Mayra.
Myra.
किट्टू दादाला विचारा, किट्टू दादा काय नाव ठेवा रे?
हे किट्टू दादा, आपल्या चॅनलचे नाव काय ठेवायच्या? हा
सांग लवकर लवकर,
हा सांग सांग लवकर, चल पटकन.
खाली सांडून दे.
चांगलं सांगू नको.
हा
पप्पा विशाल ठेवू दे.
पप्पा विशाल. आणि मम्मीचं नाव कुठे गेलं मग?
पप्पा विशाल.
मम्मीला नाव नाही का? मम्मीचं आणि माझं चॅनल आहे ना दोघांचं, सांग दोघं मिळून सांग चल.
मम्मीचं काय ठेवायचं
तुम्ही सांगा मम्मी काय ठेवायचं.
आता? माझं डोकंच चाललं ना, अचानक तुम्ही विचारलं.
अरे देवा.
डोकं नाही चालले ना.
विशाल माई.
हा
माझं डोकं खूप फुल आहे, नाही दुखत आहे.
विशाल माई.
विशाल माई.
विशाल माई?
हा.
नाही
माई कोकोचं नाव आले बरं तिथं.
नाही विशाल नाही बोलतात ते, विशाल नाही म्हणजे विशाल नाहीये.
विशाल नाहीये,
मायरा विशाल.
मायरा विशाल.
अरे दोघांचं नाव नाही, तुम्ही युनिक नाव सांगा काहीतरी जे चांगलं तोंडात घ्यायला पण म्हणजे सूट होईल असं जसं.
आपल्या ऑडियन्सला पण आवडायला पाहिजे, ते पण सांगणार आहे आपल्याला कमेंट मध्ये काय नाव ठेवायचं चॅनलला, त्यांना पण विचारते मी.
हा आणि ऑडियन्सला पण विचारू आपण. तुला काय वाटतं? तू का
तुम्ही पण सांगा मला की काय ठेवावं आम्ही नाव आता.
पहिले सांग, तुला काय वाटतं काय नाव ठेवलं पाहिजे?
मला काही आयडिया नाहीये, मी त्याच्यामुळे सगळ्यांचे विचार घेते काय नाव ठेवावं.
किट्टूचे मम्मी पप्पा काय ग
नाही तू सांग ना, तुझं मत काय?
तुझं सांग. किट्टूचे मम्मी पप्पा
काही डिफरंट.
काहीतरी बघ ना तुमचा विचार चांगला.
हा किट्टूची मम्मी पप्पा म्हणून, पण
हा,
किट्टूचे मम्मी पप्पा भारी.
असं बोलताना व्यवस्थित नाही येणार ते, बोलताना
किट्टूचे मम्मी पप्पा.
किट्टूचे मॉम अँड डॅड.
व्यवस्थित नाही. अगं म्हणजे आपण ब्लॉग सुरू केला, hello guys welcome back to
किटली
हा किट्टूच्या आई बाबा.
किट्टूची मम्मी पप्पा ब्लॉगिंग चॅनल, असं थोडी बोलताय.
हा बरं
आज असं नाही स्टार्ट करता येणार ना,
किंवा नमस्कार मंडळी, किट्टूची मम्मी पप्पांच्या ब्लॉग मध्ये तुमचं स्वागत,
तसं
ते पण असं होईल.
असं.
हा
त्या सिरियल नंबर आले पाहिजे.
हा असं काहीतरी सांगा.
सिरियल नंबर आले पाहिजे.
काही आयडिया तुम्ही सांगा ना, तुमची काय आयडिया आहे?
माझी आयडिया आहे, पहिले मला तुझं बघायचंय, तुझा दिमाग किती चालतो.
तुझा दिमाग दाखवा.
आम्ही कसं सांगा तुझं आमचं काय आता.
दाखव. हा सांग.
मी काय स्वतः काही आयडिया.
सोज सोज भारी सोज, चहा पिता पिता सोज.
अहो चाय थंडी झाली आपली.
हा ना, मग त्याच्यामुळे चहा पिता पिता चहा पी
हा पहिले आपण चाय पिऊन घेऊ. चला
चाय पिऊन
पिता पिताच
चाय पिऊन घेऊ.
घेते.
मला पण हे ब्रेड हातामध्ये आहे माझ्या पण.
बोला ना.
हे काय रे किट्टू दादा, पिझ्झा ना?
दर पिता पिताच बोल ना.
पिझ्झा माझ्या हातामध्ये आहे आणि तसंच मी बोलतोय, पण आता पहिली चाय पिऊन घेऊ.
तुला ब्रेड घ्यायचा? नको.
चल पिऊन सांग तुझ्या हातची चाय कशी होती.
अय्या मी तर सांगितलं मला तुमच्या ह्याच्यात गाईतले भारी पिऊन घेतलं बघा, पटकन संपली,
हा का?
पिऊन घेतले.
लवकर संपली माझी.
<laughs> सांग किट्टू, तू चाय नाही पित ना?
आपल्याला जास्त अद्रक आणि लागतंय चाय.
नाही.
का रे
दादा काय नाही खाल्लं?
फोल्डिंग बेटर ते मी
चाय का नाही पित तू?
हो दे किट्टूचं खा.
फोल्डिंग बेटर ते ते
किती गोष्ट मीच खाते.
हा
चाय का नाही पित तू?
फोल्डिंग बेल्याने खूप मोठं होतं लगेच, एवढं झाड लगेच.
आणि चाय पिल्याने
ते बेला हे मोठ्या माणसाच्या ते छोटे लोक नाही.
मी त्याला विचारलं सकाळी चाय प्यायची की
काय काय
काय
किती बोलतोय.
कोण चहा पितंय?
आणि
आले बाबा? तो आता काय बोलत होता, तू मध्येच टोकलं त्याला.
आई बाबा
हा काय काय
मोठे माणसाचे
तू का नाही चाय पित किट्टू?
कोण नाही चहा पित?
नाही, मोठी माणसं पिते चाय.
मोठ्या माणसांनी भेटते, मी छोट्या माणसांनी नाही भेटत.
तू छोटा माणूस आहे, तू तर मोठा झाला ना, कोकम छोटा आहे ना आपला. पाय किट्टू, बघितलं का?
किट्टू पण लहान आहे रे बाबा अजून माझं बा.
चला किट्टू पण लहान आहे, बरं झालं तू चाय नाही पिता किट्टू. लहान पोलांनी चाय नाही प्यायचा.
चहा नाही पाहिजे लहान पोरं.
हा दूध मिल्क प्यायचं बस.
मम्मीने पाय
मी चाय पिते,
मम्मी पण चाय पिते पण मला
मम्मीने खाल्लं तुझं ब्रेड.
मला चाय आवडती.
विचारत नाही.
हा
चाय पिया.
आम्ही सासूला सारखे चहा प्यायला. आम्हाला संध्याकाळी चाय लागती.
आम्ही दोघे कधी कधी तर आम्हाला झोप नाही आली ना रात्री 12-1ला तरी मी म्हणत असते मारा चहा बनवते का आपण पिऊ दोघी.
हा या दोघींचं असंच आहे.
12-1 वाजता तरी चाय घेते आम्ही. माझी मम्मी पण लई चहा घेते, कधी चहा घेते.
हा मग ती बोलते हा मग मी पिते, मी पण पिईल मग बनवते. म्हटलं पी जाऊ दे.
आणि बघितलं लगेच
बदरी चालू काय आम्ही
बाप
बाजूला ठेवून देतो. यो
चला चला आता मला चाय दे.
कोणाला बदलते
पहिले तू पिऊन घेतली, आता मला हे बघा कधीपासून हातात धरून ठेवली पण एकदा पण विचारलं नाही.
बाप रे, अर्धी पण राहिली. 2 वेळेस विचारलं नाही मम्मी.
विचारलं विचारलं
हा दे मग चाय दे.
पकडा,
आता एक हातात कॅमेरा आहे, बंद करतो हा कॅमेरा.
आणलाय भारी चहा जाई अद्रकवाली चाय
तुमचा घेते ना मी. ते पप्पा जाऊ द्या कॅमेरा.
चालेल ना, मग थोडं चाललं बघ
चहा पिऊ? तू काय करायचंय पण चायचं?
आणि ते ना
काय करू पण एवढं लवकर काय करायचं तुला?
थोडं राहिलं बघ.
पी बरं, काय करतो बघू
थोडं राहिलं.
पी त्याला काम करायचं,
आपण.
त्याला प्यायचं.
बाई एवढा हुशार कधी झालाय हो?
काम करायचे त्याला आमचे
अरे बापरे,
काम.
सगळ्याचे.
बाप रे बाप.
हा सगळ्याचे काम करून.
तुला काम नाही जास्त करू द्यायचं म्हणून तू एवढं काम.
अरे बापरे, बघितलं किट्टू
बापरे, मम्मीला
हा
आतापासून
जास्त काम नाही करू देत माझं पिल्लू.
हा, त्याच्यामुळं काम लागलं, शिकले बाई.
बाई काय हुशार झालं माझं गोड. बापरे, ट्रे पण चालवलाय.
हा मग नको, खराब आहे, खराब
आणि टमाटर आणलं तू खायला, टोमॅटो हे पण ठेवून द्या किचन मध्ये आपली.
खराब आहे.
बघितलं आमचा किट्टू किती काम करतो, किती हुशार झालाय बघा.
हा खराबच आहे ना, मग ठेवून द्या. किटली किटली इकडे.
हे बघा किती हुशार झाला आमचा किट्टू.
हा, गेला.
गेला. चल आता मेन मुद्द्यावर ये, बोल काय नाव ठेवलं पाहिजे? तू सगळ्यांना विचारती, आज मी तुला विचारते ना आता.
काय नाही मम्मी तुम्हाला बादमध्ये विचारेल ना.
बाबा मोठ्या ताटणी ठेवून दिलं चिकनवर.
हा, बाद मध्ये विचार.
असं नाव यायला पाहिजे, त्यामध्ये किट्टू पण ऍड व्हायला पाहिजे, आहे की नाही बरं?
नाही, किट्टूचं स्पेशल चॅनेल आहे ना, तर त्याचं काय नाही.
किट्टूचं स्पेशल चॅनल आहे, काय नाही.
मम्मी मग मम्मी
मम्मीचं
मम्मी नको.
मम्मी
पण स्पेशल चॅनल आहे. पप्पाला ऍड कर फक्त, पप्पाचं चॅनेल नाही.
हा मम्मी तुम्ही पप्पाचं का नाही घेतलं?
हा?
दोघं चॅनल पाहिजे आहे की नाही हो?
नाही आता खरंच मम्मी
हा, तुम्ही पण नाव चेंज करा आता.
तुम्ही पण नाव चेंज करा
नाही ना, नाही
हा.
मम्मी, कारण मम्मीच्या ब्लॉग मध्ये सगळे
आमचं खरंच
खरं तर
पप्पा असते, दोघं मिळून करतो ना तुम्ही ब्लॉग.
मान्य आहे मला, पण पप्पा म्हणजे खरंच मम्मी, आता सगळे मला मम्मी म्हणतात तर मम्मीच बोलू द्या.
त्याला डबल करू.
खरं पप्पा पण म्हणते, पप्पाबद्दल प्रेम नाही केलं
हा,
मग ते पण त्याच्यामुळे
खरंच मम्मी, खरंच पप्पा
पॉइंट आहे, पॉइंट आहे, पॉइंट आहे.
हाय का नाही सांगा.
ते प्रेम देतात ना, मग माझ्या ब्लॉग मध्ये सगळे खरंच पप्पाला प्रेम देतात.
पॉइंट पॉइंट पॉइंट.
पण तुम्हाला वाटत नाही का नाव चेंज करायचं?
तुमचं करा, माझं नको, माझं मम्मीच राहू दे.
इथं बघ बाबा, इथं बघ.
हा,
मला खरंच मम्मी आवडतंय.
गाईज तुम्ही सांगा की मम्मीच्या चॅनलचं पण नाव चेंज करायचं का? खरंच मम्मी चांगलं आहे, मला तर वाटतंय खरंच मम्मी चांगलं आहे, पण तुम्ही
हा,
हा,
सांगा, कारण ब्लॉग मध्ये पप्पा पण असते.
गाईज, उड्या मारतो मी. Guys
मी असतो पण
मग खरंच पप्पा सगळे कमेंट असतात.
तुम्हाला काय वाटतं?
guys
तुम्हाला काय वाटतं?
मला काय नाही, तिचं असलं बसेल मला.
guys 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 guys
बघितलं बायकोचं प्रेम.
पप्पा लय प्रेम करते मम्मीवर माहितच आहे, पण तुम्ही सांगा एकदा चेंज कर, नाव चेंज
guys guys guys, इथं
हा.
करायचं की नाही?
ते सगळे पप्पाला प्रेम माझ्यापेक्षा जास्त देतात.
इथं उडी
हार कमेंट मराठीतून मला तर देतात, पण पप्पाला पण
तुम्हाला पण देतात सगळे देतात.
पण विषय भरकटतोय मला वाटतंय.
तेवढंच देतात. हा, विषय भटकू नका.
बाबा,
चला,
चल
मम्मीचं नावावर की विचार केला आपण चॅनलवर आपलंच राहिले.
आख्या कमेंट आमच्या मराठीमधून केल्यात पप्पासाठी, माहिती आहे ऑडियन्स माझ्या
पापा बाबा.
बापरे एवढं प्रेम
ब्लॉग मध्ये.
हा,
हा, किती प्रेम दिलंय.
गाईज, इथं का बुलबुल पाटा फिल्म.
मला इंग्लिश वाचता येत नाही ना, बरं का, मला इंग्लिश वाचता येत नाही ना, मला इंग्लिश वाचता येत नाही, त्यामुळे मराठीतून कमेंट करतात माझ्या
आम्ही देतो ना पप्पा वाचून.
चल
वाचून देतात ते इंग्लिश मध्ये, मला येत नाही इंग्लिश.
पण तरी चल चल दादा, दादा असं नको करू
किटल्या खाली, किटल्या खाली, ते घोडा नाही आपला, एक खाली खाली.
बोल लवकर.
दादा, नको ना रे. हा बोल बोल, तुझं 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 चालू दे, त्याची मस्ती असणारच.
नाव
नाव. येस,
No, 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 no,
तुमचं नाव Vishal.
Vishal Mayra.
no, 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 no.
याला अटॅच करून कोणतं नाव बनेल चांगलं युट्यूब चॅनल साठी?
हा ना, मला पण असं बरं लागतंय.
Baba.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं. तुमचं नाव स्टार्ट करावं लागतंय मला अगोदर, है ना?
आणि मेन, हा, आणि तू पहिल्या ब्लॉग मध्ये माझं नाव पण नव्हतं घेतलं, यांच्या यांच्या करत होती.
हा, त्याच्यामुळेच नाव चेंज करताय ना.
हा,
काय नाव ठेवा आता?
आता काय ठेवायचं रे?
Tick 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 tick.
Tick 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 papa.
चला ऑडियन्सलाच विचारू आपण, तुला नाही माहिती, एक दोन तरी नाव सांग, सजेस्ट कर.
Guys, tick tick papa.
हा, काय काय
टिक टिक पप्पा.
तुम्हाला काय वाटतं तुम्ही सांगा ना.
मी सांगतो ना, पहिले तुझं रिव्ह्यू तर मला ऐकू दे. तुझं काय बोलणं आहे, काय म्हणणं आहे?
टिक टिक पप्पा.
का कसं मला काहीच आयडिया नाही.
आता मला काहीच समजत
तुम्ही बोलले किट्टू किट्टूचे मम्मी पप्पा.
नाही. नाही, किट्टूचा आहे ना, किट्टूचा आहे.
अरे
तुम्ही
मला एक आहे,
त्याच्याकडे घे.
मला एक नाव माहिती आहे, एक दोन माहिती आहेत, त्याच्यातलं एक मी तुम्हाला सांगतो, Mrs and mister Kharat.
अरे ना तुला कोणता ज्यूस आहे ना लोटाने
Mrs भरपूर असतात, नाव नाव पाहिजे Challenge मध्ये, चॅनल मध्ये नाव पाहिजे.
Mrs and mister Kharat. हा, हे पण तोंडाला बरोबर येणार नाही, म्हणजे आपण ब्लॉगिंग सुरू करताना पटकन येणार नाही.
समजा माझा बाबा
Mrs and mister Kharat, Vishal Kharat, Mrs Vishal Kharat, तुझंच नाव येईल ना पण.
खाय ना बाबा
तुम्हाला वाटतं जास्त लॉंग होईल असं?
हा, लॉंग पण होईल.
आईला का
तुझं सांग चल मग पटकन शॉर्ट.
कोणतं चांगलंय पप्पा?
मायराचे विशाल.
मायराचे विशाल,
हा,
नाही नाही नाही, हे तर
मायरा
विशालची मायरा.
नाही.
मग
मायराचे विशाल युट्यूब चॅनल.
काही नाही.
काय
तिचे केस राहू दे ना, अख्खे तोडून टाकतोस.
तुम्ही
असे मस्ती नाही तो.
चल जे किटू दादा, तू सांग नाव काय ठेवायचं,
असं थोडस मोकळे सोडे डायरेक्ट केस घेत जातो माझे.
हा,
काय नाव ठेवायचं चॅनलचं सांग.
चला
पप्पाच्या चॅनलचं पप्पाच्या.
बाबाचा
हा,
काय ठेवायचं?
अरे काय मला हे सारा संपून गेले माझे.
साडी आयडिया संपून गेली माझी असं म्हणतोय
अरे एक
एकच राहिला बस.
मग एक आयडिया थांब, मी तुला इंजेक्शन देतो, थांब आयडियाचं इंजेक्शन.
एक आयडिया सांग बाबा.
हा आता सांग.
आणि माझी सगळी आयडिया गायब नाही झाली.
गायब नाही झाली, आली ना, आता बोल मग.
पप्पा लगेच
बोल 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 बोल, जोरात बोल, जोरात बोल.
काय बोल? अरे देवा,
अरे आयडिया आली,
बोल ना, आयडिया आलेली ना.
आयडिया आली ना आता. आयडिया आली, आयडिया आली तरी पण दादा असं आहे का? आता आयडिया आली ना.
अरे किती
अजून पण आम्ही कन्फ्युजन मध्ये आहे की कोणतं नाव ठेवलं पाहिजे.
तुम्ही सांगा, तुम्ही सांगा मला.
चेंज
आता ऑडियन्सवर डिपेंडेंट आहे.
चेंज पप्पा ठेवला
जर जे जास्त नाव आवडलं आपल्या कमेंट मधलं तर ते आपण नाव ठेवूयात असं माझं मत आहे.
आणि मी तर मारली.
तर तुम्ही सांगा कोणतं नाव ठेवलं पाहिजे आणि सर्वात जास्त कमेंटला लाईक्स भेटतील, ज्या कमेंटला लाईक्स भेटतील किंवा आम्हाला सुद्धा आवडेल हा, त्याचं नाव आपण नेक्स्ट ब्लॉग मध्ये घेणार पण आहोत.
गाईज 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 येतो का गाईज?
का यांनी आम्हाला नाव सुचवलं होतं असं करून,
हा
बोला बोला पाहिजे मला.
त्याच्यामुळे कमेंट करा आणि आम्हाला नाव सुचवा प्लीज.
अरे गाईज येतो का?
तर चला ब्लॉग एंड करतो, बाय बाय.
Bye bye.
आणि सबस्क्राईब करायला सांग.
हा तुम्ही सबस्क्राईब नाही करत आहे आमच्या चॅनलला नुसतं काय हो? <laughs>
लाईक करा, शेअर करा, कमेंट
हा
हा
करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा यार, सबस्क्राईब नाही होते.
सबस्क्राईब करा. हा खरंच नाही येते.
चला सबस्क्राईबर करा.
धन धन करून द्या.
हा काय करायचं, दनादन करा सबस्क्राईब, पटापट करा सबस्क्राईब.
दनादन करा.
किट्टू दादा बोललेला आहे.
किट्टू दादा आमचा.